श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ganeshjayanti साजरी केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील ganeshjayanti माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता या गणेश जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. त्यावरती आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. तसेच दरवाजाबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर आपण माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये गोमूत्र देखील शिंपडायचं आहे. आता आपण भगवान गणेशांची पूजा करायची आहे. आता भगवान गणेशांना प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता तुमच्या घरातील जर मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच ही सेवा करायला लावावी. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. आता यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. 21 दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, तर ज्या गोष्टी आपल्याला उपलब्ध होतील त्या सर्व वस्तू तुम्ही या दिवशी बाप्पांना अर्पण करायच्या आहे. आता आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपण या दिवशी दोन उपाय करायचे आहे. दोन्ही उपाय तुम्ही लवंगाचेच करायचे आहे. तर आता मुलांची भरपूर वेळा पाहिजे तशी प्रगती होत नाही आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, त्यांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते किंवा मुलांना आजारपण देखील असतं. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला समस्या असतातच. मुलांना संतानप्राप्ती होत नाही किंवा मुलांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. मुले घरातमध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात, अशा सर्व समस्या आपल्याला मुलांबाबत बघायला मिळतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी हे दोन उपाय करायचेच आहे. आता पहिला उपाय करण्यासाठी आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. आपल्या मुलांना देखील आपल्या जवळ बसवायचं आहे.
आणि आपल्याला बाप्पाची सेवा करायची आहे. भरपूर वेळा फक्त आपण उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपण 2 लवंगा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. मुलांच्या हातामध्ये देखील तुम्ही 2 लवंगा ठेवायच्या आहे आणि आपल्याला गणपती अथर्वशीचं पठण 3 वेळा करायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. तसेच ओम गण गणपतये नमः हा मंत्र एक वेळा आपण जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर काही एक हरकत नाही, तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या 2 सेवा आपण या दिवशी जरूर कराव्या. आता सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, मुलांबाबत ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही बाप्पाला सांगायच्या आहे. त्यानंतर या 2 लवंगा आपण बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहे. अगदी आपल्या हातामध्ये होत्या त्या लवंगा देखील आणि मुलांच्या हातामध्ये आपण ठेवण्यासाठी दिल्या होत्या त्या लवंगा देखील आपण तिथे बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहे. आता थोड्या वेळाने किंवा अगदी संध्याकाळी ह्या लवंगा आपण तिथून उचलायच्या आहे आणि या लवंगा आपण आपल्या मुलांना खायला द्यायच्या आहे. आता मुलांच्या हातामध्ये होत्या त्याच लवंगा तुम्ही त्यांना खायला द्याव्या. आणि जर तुमची मुलं ही उपाय करण्यासाठी तयार नसतील तर अशा वेळेस तुम्ही स्वतः हा उपाय करायचा आहे आणि तुम्ही हातामध्ये ज्या लवंगा घेतल्या होत्या त्या लवंगा तुम्ही मुलांना खायला द्यायच्या आहे. मग मुले लवंगा तशा खाणार नाही, मग तुम्ही एखादा गोड पदार्थ बनवा, त्यामध्ये जरी या लवंगा टाकून दिल्या तरी पण चालेल. पण मुलांनी जर या लवंगा खाल्ल्या तर मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असते. आता मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी असतील तर अशा वेळेस त्या 2 लवंगा आपल्याला तिथे बाप्पाजवळ तशाच राहून द्यायच्या आहे. मुले जेव्हा पण घरी येतील तेव्हा त्यांना तुम्ही या 2 लवंगा खायला द्यायच्या आहे. आता यानंतरचा दुसरा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय अगदी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता यासाठी आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अखंड तांदूळ टाकायचे आहे, 3 ते 4 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि आपल्याला लवंगा घ्यायच्या आहे. आता लवंगा घेताना आपण 108 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा 108 लवंगा घ्यायच्या आहे. किंवा अगदी 108 लवंगा घेणे शक्यच होत नाही तर अशा वेळेस तुम्ही 21 लवंगा घेतल्या तरी पण चालेल. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असतील तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. मग आपली शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगत असतो आणि मग त्यामुळे आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा देखील फलदायी ठरत नाही. कारण की आपल्याला समोरची व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण प्रत्येकाला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. उलट त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची, सर्वांचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर हीच नकारात्मकता, नजरबाधा दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे.
यामुळे आपल्याला कुलदेवीचा देखील आशीर्वाद मिळेल, सोबतच भगवान श्री गणेशांचा देखील आशीर्वाद मिळेल. हा उपाय करत असताना आपण पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. आता आपण कापूर जाळण्याचं भांडं घेतल्यानंतर त्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि आपल्याला भीमसेनी कापूर त्यावरती ठेवायचे आहे. तसेच आपण लवंग हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता हातामध्ये जर 108 लवंग असतील तर एकदा आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आणि ते लवंग आपण त्या कापरावरती ठेवायचे आहे. कापराचा जाळ करायचा आहे. परत दुसरी लवंग हातामध्ये घेऊन ती लवंग देखील आपण जाळायची आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता या 108 लवंग आपण जाळून झाल्यानंतर याचा धूर आपण आपल्या घरामध्ये पसरवायचा आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हा धूर पसरावा. यामुळे आपल्या घरामध्ये जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल किंवा कोणतेही संकटे, अडचणी, अडथळे असो तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. आता हा जाळ शांत झाल्यानंतर याची राख होईल किंवा अर्ध्या काही लवंगा असतील, अर्धे काही तांदूळ असतील तर ते आपण दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकले तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळावा तर यासाठी या दिवशी आपण 11 लवंगा हातामध्ये घ्यायचा आहे. त्यांचा तुम्ही हार देखील बनवू शकता. आता या लवंगा हातामध्ये घेऊन आपण 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावलं तरी पण चालेल, श्रवण देखील करू शकता. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर या लवंगा आपण माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. 11 लवंगांचा हार बनवला असेल तर तो माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये घालायचा आहे किंवा अगदी 11 लवंगा माता लक्ष्मी समोर ठेवल्या तरी पण चालेल. आता माता लक्ष्मी समोर ठेवल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत करून देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.